नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर बसवलं बघा आपल्या घराला एकदाचा दरवाजा, म्हणजे अजून याला कडी कोयंडा बसवायचा आहे बघा. आणि खिडक्या बी काल बसवून घेतलेल्या दाखवायला काही वेळच भेटला नाही. बघा खिडक्या दिसल्या का? खिडक्या बसवून घेतले त्या. मी सकाळी फिनेलनं पुसून घेतलंय सगळं. आणि काही दरवाजा कापलेले, अजून धुळी येऊन बसली घरात. आता डबल अजून एकदा पाण्यानं हे पुसून काढावं लागणार आहे. तर सगळ्या खोलींचा दरवाजा बसवला बघा. ह्या खोलीच्या दरवाजाची डिझाईन अशी आहे, मध्येच एक मोठं फुल आहे, दिसलं का? आणि ह्या दरवाजाचे बघा असे, ह्या घराचे सगळ्या दरवाजाच नाही अजून कडी कोयंड बसवायचं राहिलं तर थोडंफार सामान कमी पडलंय ते ह्यांनी आणाय गेलं आहे बघा. इथं आहे तर बघा बाई दरवाजा बसवते ते दादा आणि आहे तर नट ही देऊ लागतात त्यासनी. तर बघा ही दरवाजा असा आहे, ह्याच्यावर फुलं फुलं डिझाईन आहे. आणि ह्या दरवाजावर नुसती चौकड्या चौकड्या इथे दिसला का? त्यांच्या मशनी बिशनी चालू आहेत. हे बघा ही दरवाजा असा आहे, दिसला का? तर हे बघा ही कपडे बिपडे पावसा पाण्याचे बघा ही अशी वाळू घातली ती मी शेडमध्ये. हे बघा असे कपडे वाळू घातले ती या पावसानं महिना कालच्यानं बघा धुमाकूळ घातलाय नुसता पावसानं. काय सुधरू देणार झालाय पाऊस, कोणचं काम सुधरू देणार आणि कुठलं काय सुधरू देणार. दरवाजा आपला आज म्हणजे आज सगळं काम आपलं क्लिअर होतंय, सगळं आज पसारा लावून घ्यायचा आहे बघा. अजून एकदा आता हे खोले किचन मधले अजून डबल पुसावं लागतंय. देवघर हे सगळं मी देवघर तर तीनदा पुसलं होतं मी, म्हणलं आज देव ह्यातच पुजायचं, पण यांनी म्हणलं दरवाजा हे होती मग नंतर न पूज म्हणलं. वरची सगळं किचनवर उभा राहून वरची ही सगळी फरशी कुठं कुठं थोडंफार सिमेंटचं टिपसं पडलेलं ही घासून काढली होती. बघा स्वच्छ आहे फरशी, त्याच्यावर नुसतं फुफुट येऊन बसले ती. दरवाजा जरा काय जास्त मापात होत होती त्यांनी कापलंय बघा, त्यामुळं हे झालं या. तर चालू आहे बघा असं आपलं काम. आज सगळा पसारा लावून घ्यायचा आहे सगळं. तरी थोडाफार कालच्यापेक्षा पाऊस आज जरा बरा उघडतोय म्हणायचं. कपडे बिपडे धुवून झाले, ती भांड्याची पाटी भरून ठेवली, भांडी घासायची म्हणलं. आता थोड्या वेळापूर्वी रापाडे आली ती, ती रापाड्या घेऊन आली घरात इकडं, तर तर उघडला पाणी, भांड्याला पाण्याची पाटी भरून ठेवली या, भांडी घासायला जायचं आहे. सगळीजण म्हणते ती ह्या किचनमध्ये बिशन काढायला पाहिजे होतं, भांडी धुयाचं, ती भांडं बसवायला पाहिजे होतं. पण आपण आहे बघा गावाकडं, आपली मुलकाची भांडी पडते, ती भांडी इतकी तर पडते ती का नाही, शहरातल्या लोकांची भांडी नसतात इतकी. दिवसातनं मोठं मोठं तीन चार तीन चार टप पडतात इतकी भांडी, लेकरं आपली असल्यामुळं चार पाच ही. आणि इतकं पाणी जरी आणि ह्याचा खर्च वाढत होता, नळी आणायला वेगळाच पाईपाचा खर्च, पुन्हा सांडपाणी सोडायला वेगळाच पाणी पाईपाचा खर्च. त्यामुळं बघा हे केलं नाही या. म्हणजे म्हणलं काय करायचं पैशाचा खर्च उगाच, हाही केलंय आपलं. तरी लाईट फिटिंग ही थांबवली या. अजून मी एक व्हिडिओ टाकला होता की लाईट फिटिंग करायची जर कोण करत असलं तर आमच्याशी संपर्क साधा म्हणून. तर लय जणांचं फोन आलं, काय फोन असंच आलं, नुसतं मोकळाच टाइमपास आम्ही इथनं बोलतोय आणि केलं असतं, ही का लय लांब आहे. तर ह्याच्यावरती बी बघा तुम्हाला सांगते बघा, दिसतंय का ते बाथरूमच्या वर अँगल, ते अँगलचं करून घेतलं, त्याच्या बाजून टाकी ठेवायची आम्हाला, कारण ती खाली मातीचा ढिगारा टाकलाय तिकडं, ती आरायला लागले पावसानं डसरच डसरायला लागले माती, आणि ते ढिगारा आरायला लागलाय बघा. भाऊजीने आत्ता सोडले ती शर्ट, सकाळी मसरं बिसरं आम्ही धारा काढून बांधली होती. बघा हे भाऊजी आहेत इकडं शर्ट सोडले ती फुट्या ही आहे त्यानं बांधा ना. आता दोन चार दिवसातच पाऊस आलाय का नाही तर गवत इतकं फुललंय, हराळी धनुरण शरडांना खायला तर जरा बरं आहे. आणि वैरणीचा नाश करते ते चिखलात, चिखलात वैरण नीट खात नाही ते, त्यामुळं जरा म्हणलं सोडा आता सकाळी काही वैरणच टाकली नाही त्यांना शरडांना, शरड खात नाही ती. आणि पाणी तर काल सकाळच्या मसरं पिलं नाही ती, रात्री आपली दूध काढायच्या अगोदर थोडीशी पाजली, रात्री दूध काढाय पण टाईम झाला, दूध घातलंच नाही, एकाच म्हशीचं काढलं आणि ठेवलं तापवून. आता ते शिगडी ही आणायची आहे मला गॅसची, काय करते बघू आता. ती गॅस ही घ्यायचा आहे आता, इकडं किचन कट्यावर मांडायचा आहे. गॅसची टाकी आणली नाही, शिगडी आणली बरं, त्या शिगडीचा पाईप आधीच फुटलेला आहे, पाईप आणि शिगडी आणायचीच आहे. आणि ती टाकी हाईच आणायची आणि जोडायची, तर कशी जोडू देत नाही बघायचं आपण बी. लय आज पद्धतीचं इतकं जर सहन करून घेतलं का नाही बोलायला नको, आपलं हाय ही म्हणून गप बसायचं आहे घरात. जर आपलं चार माणसं लांबची यायची उगं नको वातावरण टाईट करा म्हणून उगं गप बसायचं नाही. ती रोज उठून तीच कशी पाठ घालते, माझंच आहे किचन, तिथं जाऊन काय बसती, तिथं जाऊन बडाडती झोपते. काल येळभर तर माझ्या किचनमधनं हल्ली नाही आणि आता झोपली दार लावून घरात. हिला खायचं आणि झोपायचं काम आहे. होय बाबा म्हणती काय आत्याची पुण्यतिथी आली म्हणून शांत आहे. अगं नुसती शांत राहू नकोस, जरा काहीतरी कामधंदा करू लाग, हा दळणं भराडणं करू लाग. काल मी एकटीनं दळणं केली, तीन पायल्या गहू केलं आणि तीन पायल्या बाजरी नीट केली मी, पण एखादं ही नीट करू लागाय आली नाही चाळण सकट. आई आलती करू लागाय, पण आईचा अजून महिना झाला नाही, पंचवीस तारखेला महिना होतोय बघा. डोळ्यात उगं घाण बेन जायची कसोटा. मग म्हणलं नको बाई उगं आली लेकीच्यात गेली आणि पुन्हा झालं काय अजून डोळ्याला. म्हणजे मला भाऊ म्हणाला बरी गे तुझ्यात बोलवून घेतली होतीस म्हणेल. तिथं राहा म्हणत होता भाऊ आईला पुण्यात, तर आई राहिली नाही माझ्याकडे आली. मग म्हणलं बस आपली देवा देवा करून चार रोज काय तर. मग आता ती म्हणली जायचं जाय, आता म्हणलं आली पुण्यतिथी, पुण्यतिथी होऊ दे, पुण्यतिथी झाली का आठवड्याभरात सवासणी मी घालून घेणार आहे.
माझी आयांना कायम बरं का, कुठलं बी काम असू द्या कायम व्हिडिओमध्ये तुम्ही बघता, कुठलं बी शेतातलं असू द्या, कुठली कामाची अडचण असू द्या, प्रत्येक कामाला येते ती. माझ्या आईबापाने का तिची केळी नारळ कापले ती, हा त्यांना सकट बोलत नाही आणि तीच बोलते ती लापटावानी. म्हणजे थुरली ती, म्हणजे ती थुरली जाणती यांच्यापेक्षा ती आहे ना, तिला पाणी लावायला जायचं आहे नाही. ती म्हणते ती जाऊ दे, तू जशी आमची लेक आहे तशी ती बी आहे, हाय आज ना उद्या तुमची तुम्ही तुम्हालाच हाय, लय तिला बी हे करू नको म्हणते ती. नाही करत पण तिनं बी वागलं पाहिजे ना तसं. हा काय करतोय आम्ही तिला, तिनंच आमचं जगणं मुश्किल करते, घर बांधू दिलं नाही, आता बांधलं तर आता म्हणते माझा ह्यातनंच बाहेर निघा म्हणते आम्हाला. हा हिच्यासारखंच आम्ही नाही, हिच्या मनासारखं सगळं व्हावं काय, सगळं हिला पाहिजे ते द्यायचं, हिला नको असलं का मग ती आम्हाला द्यायचं गाळगदाळ, हिच्या मनानं सगळं. ते ते आम्हाला उकरतेतला कचरा समजलंय ना, जेव्हा तिला पाहिजे तेव्हा ते आमचा वापर करणार, नको तेव्हा आम्हाला फेकून देणार. कसं तरी करतोय आम्ही तो, एवढं काम केलंय खरं, पण मला ह्या आठ दिवसात इतकं जर टेन्शन यायला लागले की बोलायलाच नको. एखादा व्हिडिओ मी रात्रीचा टाकत नाही, एखादा व्हिडिओ सकाळचा टाक, मला टेन्शनच येत आहे मुलकाचं इतकं. पैसा पाणी रोका लोकात चार रुपये घेतले ते कधी फिटायचं एवढं असं वाटतंय. आणि हे भाऊजी म्हणते ते असू दे, लोकात चार रुपये असल्याशिवाय तर माणूस काळजीनं कमवत नाही, कमवत नाही, बरोबर आहे की. पण वाटतं की डोक्याला टेन्शन येतंच की. शर्ट बघा सुबाबळ, ओ भाऊजी सुबाबळ खाताय किती बोकड, खाऊ दे पुन्हा यायचं नाही. ते कधी बोकडवाला मारताय तिकडे सुबाबळ बांधा. भाऊजी येतो तिकडे त्या कोपऱ्यात शर्ट बसून राखाय म्हणतात ते बांधायला. बापू सकट न्यालाय त्यांनी, न्यालाय म्हणजे त्या बापूलाच करमत नाही, बापूला सारखं जाणार. मस्त शर्ट सगळी सोडली ती बाई. इकडची खिडकी उघड, इथलं दिसतं ते भाऊजी आता स्पष्ट दिसते ते, दिसलं तिकडे आहे ते शर्ट मसर बघा. काय करायचं, काल तर जनावरचा मुलकाचा पोटमारा झाला, तर हे पुसून पुसून आज डबल मला डबल याप लागलं का वैताग येतो बघा. सकाळी एकदा फिनेलनं घासू घासू उलताण्याने ह्याच्यावर डेपचं पडलेलं हे काही समजा घासून काढलं या, आणि आता अजून हे दगड गेलंय मग नुसतं पाण्यानं तर पुसून घ्यावं लागणार आहे. असं केल्याशिवाय नाही आपण मस्त सकाळ उठल्यापासून हाताला हात नाही, केस सुद्धा इचरायला टाईम नाही, पण करावं लागतंय आपलं हाय, कुणाला सांगायचं. हा मला करू धरू लागाय माझे जाऊ नाही व. ते म्हणते ती का नाही जावा भावा असाव त्या, कशाला असाव त्या, कामाला मदतीला नाही त्या. अहो इरीवारचं जाऊ द्या, जनावर जित्रावं घरचं बिरचं तर जाऊ द्याच, पण असं काय असलं घराचंच चांगल्यासाठी करतोय आम्ही, काय वाईट आहे यात काय बी.
कळत नाही त्याला थोडाला. जेव्हा त्याची बुद्धी ताळ्यावर येईल तेव्हा येईल. तिच्या मनानं कसं होऊ देईल तसं होऊ देईल.